संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाला माजी कुलगुरू मुरलीधर चांदेकर नावाचं ग्रहण एकदाचं सुटलं. त्यानिमित्त विद्यार्थी आणि शिक्षकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होम हवन करून शुद्धीकरण आंदोलन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी माजी कुलगुरू चांदेकर यांचा निषेध देखील यावेळी केला. माजी कुलगुरू यांच्या कार्यकाळात अनेक विद्यार्थ्यांना त्यांचा नाहक त्रास सहन करावा लागला. एक प्रकारचे ग्रहणच विद्यापीठाला चांदेकर यांच्या स्वरूपात लागले होते. आता ते ग्रहण सुटले आहे. तसेच विद्यापीठाच्या सर्व विभागामध्ये गायीचे गोमूत्र शिंपडून पवित्र करण्यात येणार असल्याचं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलं.
आंदोलनामागे एकच हेतू होता. या आंदोलनामागे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं पावित्र्य राखून आजपर्यंतच्या गेल्या काही काळापासून कुलगुरू चांदेकरांनी जो जो विद्यार्थ्यांवर अन्याय केलेला आहे, त्यांचे हक्क, त्यांचा आत्मविश्वास जो त्यांनी कमी केला, हक्क त्यांना मिळू दिले नाही, असे कुलगुरू चांदेकर विरोधात अनेक अनेक गुन्हे दाखल आम्ही केले. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांची तक्रार दिली. त्यानंतर आज या आंदोलनाचं महत्त्व एवढंच की जसं गाईचे सगळेच अंग, गाईपासून मिळणारे सगळेच पदार्थ आपण पवित्र मानतो, ते दूध असो की गोमूत्र असो की शेण असो, तसंच आज आम्ही गोमूत्र घेऊन अमरावती विद्यापीठातल्या प्रत्येक विभागात जिथे जिथे त्यांचा स्पर्श झालेला आहे कुलगुरू चांदेकरांचा, अशा ठिकाणी गोमूत्र शिंपडून ते सगळं विद्यापीठ पवित्र करणार आहोत. आणि त्यामागचा हेतू एवढाच की येणाऱ्या भवि भविष्याच्या काळात विद्यार्थ्यांना एक योग्य आणि विद्यार्थी हिताचा कुलगुरू लाभावा, ही आमची कळकळीची अपेक्षा. आणि यात आम्हाला या सर्व शिक्षकांनी, सर्व विद्यार्थी त्याबद्दल सर्वांचे आभार.
अनिकेत ठाकरेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.